कृषी बांधवांचं आणि भगिनींचं मी स्वागत करतो. आजची महत्वाची अपडेट म्हणजेच कृषी विद्यापीठ भरती संदर्भामध्ये आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की बाकी तीनही कृषी विद्यापीठांची प्रकल्पग्रस्त जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, परंतु अजूनही तिथली परीक्षा झालेली नाही. आणि एकीकडे परभणी कृषी विद्यापीठाची जाहिरातही अजून आलेली नाही, परीक्षा तर खूप दूरची गोष्ट आहे. तर बघा, आज काही आपले बांधव आणि त्यांचे पालक ज्यावेळेस परभणी कृषी विद्यापीठामध्ये या भरतीचा पाठपुरावा करण्याकरिता गेलेले होते, त्यावेळेस माननीय कुलगुरू यांच्यासोबत एक अर्ध्या तासाची बैठक झाली आणि त्या बैठकीदरम्यान एक दोन तीन मुद्दे महत्वाचे आज आपल्याला कळालेले आहेत आणि हे आजपर्यंत माहिती नव्हते. म्हणजे नेमकं परीक्षा कोण घेणार आहे, परीक्षा ऑफलाईन होणार आहे की नाही, किंवा कशा पद्धतीने परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे, हे कुणालाच माहिती नव्हतं. तर ज्यावेळेस माननीय कुलगुरू साहेबांसोबत बैठक झाली त्यावेळेस त्यांनी सांगितले की आम्ही आठ ते दहा दिवसामध्ये भरती काढतोय. परत एकदा तेच आश्वासन त्यांना देण्यात आलं, कारण मागच्या पंधरा वीस दिवसामध्ये ज्यावेळेस आपलेच बांधव परभणी विद्यापीठामध्ये आंदोलनासाठी बसलेले होते त्यावेळेस त्यांना पण एक आठ दिवसाचं गाजर हे विद्यापीठाकडून दाखवण्यात आलेलं होतं. परत एकदा तेच गाजर अजूनही आपल्याला दाखवण्यात दाखवलेलं आहे. परंतु त्यांना असं पण सांगितलेलं की जर आठ दिवसामध्ये जाहिरात नाही काढली तर एक जुलैला मी आमरण उपोषण विद्यापीठामध्ये करणार आहोत. हे तितकंच खरं आहे. आणि दुसरीकडे जर विचार केला तर आपणही एक जुलैपासून परभणी कृषी विद्यापीठामध्ये आंदोलनासाठी बसतोय. तीस जून पासून अधिवेशन चालू होतेच, पण एक तारखेपासून आपलं आंदोलन सुद्धा होतं. त्याच्यामुळे शासनाला निर्णय घेणं हे भागच आहे. सगळ्यात महत्वाचं दुसरी गोष्ट म्हणजे प्रकल्पग्रस्त बांधवांची परीक्षा ही टी सी एस कंपनी घेणार आहे. होय, हे खरं आहे. टी सी एस कंपनीकडे त्यांनी त्या पद्धतीचं कंत्राट दिलेलं आहे आणि शंभर टक्के ही परीक्षा टी सी एस कंपनीच घेणार आहे. आपल्या सगळ्यांना माहित असेल की ज्यावेळेस फॉर्म भरून घेतले त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की ऑफलाईन पद्धतीने फॉर्म आपल्याला त्याची फीस वगैरे पेड करायची आहे. परंतु ज्यावेळेस परीक्षा घ्यायची असं परीक्षेचं कुठंच त्यांनी काही नमूद केलेलं नाही आणि आज त्यांनी असा बॉम्ब टाकला की परीक्षा टी सी एस कंपनी घेणार आहे. आपल्या सगळ्यांना असं वाटत होतं की परीक्षा ही ऑफलाईन पद्धतीनेच शंभर टक्के होईल, पण तसं नाहीये. टी सी एस कंपनीकडे ही परीक्षा देण्यात आलेली आहे. बघू, आठ दिवसामध्ये जर जाहिरात आली तर ठीकच, नाही आली तर आपण जनरल जाहिरातीसाठी तर आंदोलन करतोय, परंतु हे प्रकल्पग्रस्त बांधव जे आहेत ते पण आपल्यासोबत उपोषणाला बसणार आहे, हे तितकंच करायचं. आज संध्याकाळी याबाबत जे आज पाठपुरावा करण्यासाठी आपले बांधव एक जण गेलेले होते, याच्या लाईव्ह मध्ये त्यांना मी अटेंड केलेला आहे. त्यांच्या तोंडूनच सर्व गोष्टींचा जी माहिती आहे ते आपण ऐकणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑफिसर्स विजन हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. धन्यवाद.